दादा, with due respect to you, with due respect to you, मला आंदोलन करायचं असतं.
Always I am giving respect to you.
Of course,
Bonde साहेबांनी तुम्ही ऑफिस द्यायचं असेल तर इथं नियोजनमध्ये ऑफिस आहे पालकमंत्र्यांचं.
मी कधीही तुमच्या एकाही मीटिंगला आलेली नाही.
अरे, ते बळवंतभाऊ राज्यसभेच्या खासदाराचं ऑफिसच नाही ना.
नाही, 3 तास सर्टिफिकेट उशीर लागला, हा विषय नव्याने कळला.
हो.
केबिन 3 मिनिटापूर्वी कळलं. मला वेळ तर द्या.
नाही, पण आता आम्ही नाही थांबू शकत. आम्ही काल 9:30 कलेक्टरला बोललो होतो, 9:30 वाजेपर्यंत आम्ही थांबू. आम्ही एवढा वेळ
पहिल्या दिवशी पत्र दिलं साहेब.
चल ना आता.
तुम्ही
काय करणार आहे सरकारचा? अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तानाशाही नहीं चलेगी.
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तानाशाही नहीं चलेगी.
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 नहीं चलेगी, नहीं चलेगी. नहीं चलेगी, नहीं चलेगी.
लोकशाही आणि संविधानाची गळचेपी करणारा भाजप सरकारचा.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
चला सरकार. Don't interfere. Don't interfere.
लोकशाहीला निवडून आलेला खासदार.
निषेध असो, निषेध असो. तानाशाही नहीं चलेगी.
बोला बोला, चाबी बोलावून घ्या, चाबी
बोला, चाबी.
तुम्ही मागे चला.
काय मध्ये कमिशनर?
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तानाशाही नहीं चलेगी.
भाजप सरकारचं जिल्हा वाऱ्यावर सोडणारा पालकमंत्र्यांचं जिल्हा वाऱ्यावर सोडणारा पालकमंत्र्यांचं लोकशाहीला निवडून आलेल्या खासदारांना
निषेध असो. निषेध असो. निषेध असो.
काय गुन्हे दाखल करणार आहे? ऑफिस ताब्यात घेण्यासाठी काय गुन्हे दाखल करणार आहे?
भाऊला जाऊ द्या, भाऊला.
कशासाठी? अरे वा रे वा. घ्या. देणार आहेत का? हे पण तुम्ही गुन्हे दाखल करा. अहो, गुन्हे दाखल करा.
तुम्हाला काय करायचं?
चर्चा करून घ्या ना तुम्ही ते.
चर्चा केली आम्ही.
चर्चा करून घ्या ना आपण तसं असं.
काय झालं बस.
जोरदार उद्घाटन, जोरदार उद्घाटन, लोकशाहीचं उद्घाटन.
अरे मीडियावाल्यांना जाऊ द्या दादा, मीडियावाल्यांना जाऊ द्या ना.
लोकशाहीचा विजय असो, लोकशाहीचा विजय असो, भारतीय संविधानाचा विजय असो. यशोमती तुम आगे बढ़ो. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा.
काय दादागिरी आहे हो? येऊ द्या. नाही, याच्यापेक्षा जे सट्टे सुरू आहे ना दुकानात.
या वरते, या वरते या. चला या एक स्वामी.
चला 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 हरिभाऊ चला.
नाही खेळत आहे. आम्ही सट्टा नाही खेळून राहिलो इथे.
लोकशाहीचा विजय असो. नहीं चलेगी, नहीं चलेगी.
अजून हॅलो.